घटना आपण येवला शहरातून पाहत आहोत. महावितरणच्या तुटलेल्या तारेचा स्पर्श झाल्यानं तीन गायींचा जागीच मृत्यू झाला आहे. येवला शहरातील पारेगाव रोडवर असलेल्या अवताडे हॉस्पिटल पाठीमागे महावितरणच्या पोलवरील तुटलेल्या तारेचा स्पर्श झाल्यानं तीन मुक्या जनावरांचा, गायींचा मृत्यू झाला आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून गोरक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. महावितरणने शहरातील तारांचे ऑडिट करून ज्या ज्या ठिकाणी लोंबकळलेल्या व तुटलेल्या तारा असतील त्याची दुरुस्ती करावी व नवीन तारा टाकाव्या व पुढील अनर्थ टाळावा अशी मागणी परिसरातील नागरिक आता व्यक्त करत आहेत.
आज पारेगाव रोड येथे एकदम दुःखद अशी घटना झाली. तीन मुक्या जनावरांचा जीव गेला. एम एस सी बीच्या या गलत कारभारामुळं. गलत म्हणजे त्यांचं काय झालेलं आहे, सगळ्या कॉलनी भागातल्या तारा आहे सगळ्या लोंबकळलेल्या आहे आणि जागजागी जॉईंट आहे. तरी मी विनंती करतो एम एस सी बीला का त्यांनी राहिलेले जॉईंट सगळे तपासून घ्यावे, जिथं नवीन टाकण्याची गरज आहे तिथं टाकावे व पुढील जाणारे जीव वाचवावे.
जय गोमाता. आज अ, दुःखद घटना घडलेली आपल्या येवला तालुक्यातील येवला शहरात. तर तिथं तीन गायींचा आहे ना महावितरणाचा घोळ कारभार व ज्या खाली लोंबलेला तारा आहे त्याच्यामुळं तीन गायींचा आहे ना मृत्यू मृत्यू झालेला आहे ग- शॉर्ट लागून. तर महावितरणाने याची दखल घ्यावी व इथं काही मुलं अकॅडमीची मुलं प्रॅक्टिस बी करतात, तर उद्या मोठी घटना होण्याच्या पहिले यांनी दखल घेतली पाहिजे, ही गोरक्षकाकडून कळकळीची विनंती. जय श्रीराम, जय गोमाता.